आज शेवटचे सूचना मांडा.
अध्यक्ष महोदय,
आता एक बिलावरती किती, एकच बिल, एकच गोष्टी, वेगवेगळ्या विषय चालू आहेत.
सभागृहात चालू असणाऱ्या विधेयकावर माझ्या काही सूचना देण्यासाठी मी उभा आहे.
मला काही अडचण नाही. चला, काही सूचना असेल तर द्या बिलवर, द्या द्या द्या.
माननीय मंत्री महोदयांनी या बिलासंदर्भातली सविस्तर माहिती दिलेली आहे. खरं तर माथाडी कामगारांना एक चांगल्या प्रकारचं संरक्षण देण्याचा प्रयत्न शासनानं केला आणि आज चौदा वर्षापासून अठरा वर्षापर्यंत त्यांच्या वयोमानात बदल करण्यासंदर्भातलं ही बिल सभागृहासमोर येत आहे. मी त्याचं स्वागतच करतो, परंतु एकंदर चित्र पाहता हे जरी व्यवस्था चांगली असली तरी आज जे माथाडी बोर्डचे कर्मचाऱ्यांची संख्या, त्यांचे सर्वेसाठी आवश्यक अधिकारी याच्या संदर्भात कमतरता आहे. बऱ्याच ठिकाणी काम पेंडिंग आहे, वर्षानुवर्ष काही महिने प्रत्यक्षामध्ये काम होत नाही आणि त्या संदर्भामध्ये उपाययोजना कराव्यात अशा प्रकारची माझी सूचना राहील. या कामगारांना संरक्षण देत असताना सगळ्यात गंभीर बाब ही कंत्राटी कर्मचाऱ्यांची सुद्धा आहे. कामगार विभागाचाच तो भाग असल्यामुळे त्याचा गंभीरपणे विचार करण्याची आवश्यकता आहे. कोणताही उद्योग सुरू झाला पाहिजे, नोकरी मिळाली पाहिजे, या संदर्भामध्ये शासन अतिशय सकारात्मक आहे. माननीय मुख्यमंत्री स्वतः लक्ष घालून परकीय गुंतवणुकी याव्या, लोकांना त्या ठिकाणी नोकऱ्या मिळाव्यात, या ठिकाणी राज्याची आर्थिक प्रगती व्हावी यासाठी प्रयत्न करतायत. परंतु त्या ठिकाणी काम करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांची परिस्थिती मात्र दिवसेंदिवस खराब होतीये. त्या ठिकाणी कायम कर्मचारी किती असावेत, कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या संदर्भातली बंधनं जी आहेत ती पाळली जात नाहीत आणि त्यामुळे वेगवेगळ्या मार्गाने कंत्राटी कर्मचाऱ्यांना राबवण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या उद्योगांच्याकडून होतोय. खरं तर हे एका बाजूने अतिशय सुरक्षितता देणारं बिल आहे आणि दुसऱ्या बाजूला कंत्राटी कामगारांच्या बाबतीमध्ये मात्र शासन तितकंसं सकारात्मक नाही. या संदर्भामध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यांसंदर्भातलं सर्वेक्षण प्रत्येक उद्योगाचं झालं पाहिजे आणि त्याची महत्तम मर्यादा ठरवून त्याच्यामध्ये आपण निश्चितपणे पुढे या कर्मचाऱ्यांचा सकारात्मक विचार करावा अशी सूचना आहे. शेवटचं दोन मिनिटाचं मनोगत, माननीय अतुल भातखळकर साहेबांनी रिक्षा महासंघाची स्थापना केली, त्याचं माननीय एकनाथ शिंदे साहेब असताना त्याचं महामंडळ झालं, परंतु त्याची कारवाई सुरू नाही. एक असं संघटित कामगार आहे, बारा लाखाची त्याची संख्या आहे आणि या घटकाकडे मात्र सकारात्मकरित्या भविष्यकाळामध्ये पाहण्याची आवश्यकता आहे. जे मंडळ स्थापन झाले त्याला आर्थिक निधी सवलती देण्यासंदर्भातला निर्णय घेणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, अंगणवाडी मदतनीस या संदर्भात सुद्धा त्यांना भविष्यकाळामध्ये संघट संरक्षण देण्यासंदर्भामध्ये कामगार विभागानं विचार करावा अशा प्रकारची सूचना करतो.
चला, धन्यवाद. चला, अभिजित.
धन्यवाद.